अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. अनेक राजकीय पक्षांकडून वारंवार मतदान केंद्र म्हणजेच ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित केल्या जातात. तसेच ईव्हीएममध्ये घोटाळा असल्याचा आरोप देखील केला जातोय. आता यात वकिलांची संघटना देखील सहभागी झाले. नाशिकच्या संविधानप्रेमी वकील संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यातून 2024च्या लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनचा वापर न करता ही निवडणूक मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावी आणि त्यानंतर होणाऱ्या सर्व निवडणुकांचे मतदान मतपत्रिकेच्या माध्यमातून करावं अशी मागणी करण्यात आली आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतो आहोत की लोकशाही पायंदळी तुडवण्याचं काम या काही सरकारकडनं होतं आहे. कारण ज्या स्वायत्त संस्था होत्या त्यांचा ताबा घेण्याचं काम, त्यांच्यावर इन्फ्लुएन्स करण्याचं काम हे सरकारकडनं होतं आहे. मग ते न्यायपालिका असेल, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, तसंच निवडणूक आयोग असेल. गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतो आहोत की EVMच्या बाबतीत लोकांमध्ये शंका आहे आणि शंका दूर करण्यासाठी EVM machine चेकिंगसाठी गल्लोगल्ली जाऊन एक मोहीम राबवली जाते. परंतु या मोहिमेचा आम्ही धिक्कार करतोय, कारण याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर एक त्यांनी छोटा फॉर्म ठेवलेला आहे आणि त्या फॉर्मवर एक छोटासा चेहरा म्हणून कॉलम ठेवलेला आहे. अनेक लोकांची त्याला विरोध आहे की बुवा इथे कशा पद्धतीने बॅलेट पेपर वापरला पाहिजे. मशीन वापरून त्यांनी बघितलं असेल तर ज्यावेळेस आपण वोटिंग करतो त्यानंतर ते क्लिअर करता येतं, त्याच्यामुळे ते क्लिअरचं बटन देखील त्या मशीनमध्ये आहे. याला सर्व अर्थाने ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि आमच्या संविधान प्रेमीचा त्याला विरोध आहे. खऱ्या अर्थाने EVM machine लवकरात लवकर हटवून त्याच्याऐवजी बॅलेट पेपर आणावं या मागणीसाठी आज सर्व वकील वर्गाने आज येथे जन आंदोलन छेडलेलं आहे आणि याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBCच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच वतीने इथं सर्व वकील मित्र आज जमलेले आहेत. लवकरात लवकर EVM हटून बॅलेट पेपर आणावं ही आमची सर्वांची मागणी आहे.
नाव काय?
ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष OBC.
आज संविधानप्रेमी नाशिक वकील समितीच्या वतीनं आज VMच्या विरोधात हे वकिलांचं आंदोलन आहे, त्याच्यात जनतेचा पण सहभाग आहे. गेल्या अनेक दिवसापासून सुप्रीम कोर्टामधले वकील बांधव आंदोलन करताय, निवडणूक आयोगाला वेळ मागताय, परंतु निवडणूक आयोग वेळ देत नाही. विरोधी पक्ष सुद्धा वेळ मागताय, निवडणूक आयोग कोणालाही वेळ द्यायला तयार नाही. भारतामधल्या प्रत्येक गावापासून तर दिल्लीपर्यंत प्रत्येक माणसाच्या मनात EVM विषयी शंका आहे, परंतु एक ठराविक पक्ष सोडला तर कोणीही EVMचा सपोर्ट करत नाही. आज वकील बांधव दिल्लीमध्ये आंदोलन करताय, त्यांचं ऐकलं जात नाहीये, सुप्रीम कोर्टावरती सुद्धा दबाव आहे. म्हणून आज आम्ही वकील बांधव वकिलांच्या समर्थनासाठी तसंच चीफ जस्टिस जे आहेत त्यांची निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची नियुक्ती करायची, त्या पॅनलवरनं सुद्धा त्यांना काढलंय. म्हणजे मनमानी करण्यासाठी आज हे सरकार गोळ घालतंय. म्हणून सगळे वकील बांधव एकत्र येऊन या EVM हटावच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे आणि आमचे जे वकील बांधव सुप्रीम कोर्टाचे दिल्लीमध्ये आंदोलन करताय त्या आंदोलनाला आमचा सगळ्या वकील बांधवांचा पाठिंबा आहे आणि हे आंदोलन आम्ही आता जनतेमध्ये, सामान्य माणसांमध्ये घेऊन जाणार आहोत आणि त्यांना सुद्धा येत्या काही दिवसात रस्त्यावरती आंदोलनासाठी घेऊन येणार आहोत. आज हे जे काही आंदोलन आहे सगळे वकील बांधव आपला वेळ देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. विविध पक्ष संघटना त्यांनी सुद्धा आज या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. नक्कीच येत्या काळामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन एक मोठं जन आंदोलन केलं जाईल.
ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.